गुडघे दुखणे व सुजणे, कंबर, पाठ, मान व टाच दुखणे, मणक्यातील चकती सरकणे, गुडघ्यांची व मणक्यांची झीज होणे, मणक्यात गॅप पडणे, हाताला व पायांना मुंग्या येणे, संधिवात, आमवात, वातरक्त, फ्रोझन शोल्डर, पॅरालिसिस यावर विशेष आयुर्वेदिक उपचार. तर आजच भेट द्या विजयी भव आयुर्वेद. पत्ता नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबईमध्ये सुद्धा.
बाळा काय बघतोय रे?
कुठं काय बघतोय राजाभाऊ?
हे काय बघत होता?
अहो ही काय जरा बघ बघत होतो.
काय
अहो ती पनीर रस्त्याने चालली ती ती माझी नजर एकदम गेली होती तिच्यावर.
मन में लड्डू फुटा पनीर नजर जाते. आला का बाला लगा लय मोठा झालोच गेला का तू? हा कर बोल, परत बोल, मनात बोल.
राजाभाऊ मी एक विचारू का तुम्हाला?
अरे विचार की.
मला कटवून द्या की तुमची भिंगरी.
भिंगरी? अरे तुझी इच्छा बाळा.
अहो राजाभाऊ, राजाभाऊ थोडं थोडं.
काय तुला भिंगरी? परत भिंगरी नाव काढत चापटा हाणीन बरं का तुला.
अहो राजाभाऊ, अहो राजाभाऊ तसं नाही, तसं नाही.
भिंगरीत परत नाव काढत नाही. अरे तुला लाज वाटते का माहिती का भिंगरीत नाव काढतोस?
अहो राजाभाऊ,
तुला जीवच मारतो बघ, हात सोडत नाही तुला.
अहो राजाभाऊ तसं नाही सांगतो ऐकून.
अं, मग कसं? कुठे रागाच रागाच कुठं आहे? रंग्या आला नाही काय नाही तुम्हाला सांगतो मग कशाला भिंगरीत नाव काढलं तू?
अहो रंगाची मारून टाकतात का मला आता? अहो राजाभाऊ, राजा, अहो नाही नाही तसं नाही, पुढचं सांगतो ऐकून घ्या.
हं? काय बोल.
अहो ऐकून तर घ्या. तुम्ही कसं भिंगरीला कटवलं का नाही तसं मला पण एक कटवून द्या म्हणतोय हो.
हा. अरे मग दुसरी पोरगी असं कधी म्हणायचा मेल्या म्या.
अहो अहो ऐकून घेताय कुठं तुम्ही तवा?
अरे काय कोण घ्यायचं आता? परत जर भिंगरीत जर नाव काढलंस का नाही, अरे तुझं तोंडच फोडीन. आणि दुसरी पोरगी कटून द्यायला काय तुला काय मी काय ही वाटलो ही? चल इकडे.
लागा ह्या येड्या राजाला पुरगी कटली, खरं मला काय कटली नाही. ह्या रंग्याच्या नादाला लागून का नाही माझी पाक इज्जत गेली.
काय घर बांधलंय सरपंचानं हे, ह्याच्यापेक्षा आमचा फार्म हाऊस बरा. कसला सोपा आहे ह्यो. हे, आजी सासू नमस्ते. सरपंच.
आज या बंगल्याची राणी असते मी.
ओ मंगलाबाई, ओ मंगलाबाई, ओ मंगलाबाई, काय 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 सरपंचाच्या बंगल्याला काय नजर लावायचं चाललं का बसून बसून?
काय
हा?
काय तरीच काय बोलतोयस? माझ्याच बंगल्याला मी कशी नजर लावेन?
हा? हिचा बंगला, मंगलाचा बंगला, ते पण सरपंचाचा. अहो, असं कसं झालं? सरपंच का ऐकला बंगला हिला? आणि लगा आपल्याला सांगितलं असतं, लगा आपण ऐकला असता, आपण गिऱ्हाईक आणलं असतं, लगा आपल्या आता चार पैसे पडलं असतं, लगा आपल्या पण खबर का आली नाही? तू काय झोपला होतास का?
हा तुक्षू, मला काय वाटते माहिती का, गुड्डीला डॉक्टर शिकवायला सरपंच कर्ज बाजार झाले वाटतो आणि त्यामुळे बंगला फुकून टाकलाय.
होय होय, मला पण तसंच वाटतंय लगा. पण बंगला फुकायचा होता तर आपल्या तोंडावर फुकायचा होता, चार पैसे आपल्याला आलं असते. आता हिला कितीला फुकलाय बघूया की. अ मंगलाबाई, ए मंगलाबाई, ए ती नव्हे कागद कधी झाला? कितीला ठरला सौदा?
ए वजा, काय पण काय बोलतोयस? कसला कागद आणि कसला बंगला?
अहो आताच म्हणलं नाही, माझ्याच बंगल्याला मी कशी नजर लाव? कितीला घेतला बंगला सरपंचाचा ती विचारते व.
आणि यो मंगलाबाई, एवढं पैसे कुठून आणलं तुम्ही?
अरे बंगला घेतला नाही, पर यो माझा बंगला असता, या बंगल्याची राणी असती, या गावची सरपंची नसती, माझी पोर बी डॉक्टरी नसती. काय माझा दरारा असता आज.
हो सरपंच, आहेत का सरपंच?
रंगराव
या.
बघा काय वेत काढलास आज? काय आमोशाचा चंद्र उगवला का काय?
पंचकृषीची निवडणूक आली आहे, त्या संदर्भात बोलायला आलोय.
काय पंचक्रोशी म्हणजे निवडणुकीचं बोलायचं आहे म्हणायचं तुला?
हा, त्या संदर्भातच बोलायला आलोय तुमच्याशी.
अरे राजा, पंचक्रोशी नव्हे, पंचवार्षिक.
आईला डॅडी तर मला म्हटलं होती पंचकृषी निवडणूक, आणि सरपंच म्हणते पंचवार्षिक निवडणूक. काय विषय आहे?
राजा, तुझ्या पप्पासनीच पंचक्रोशी आणि पंचवार्षिक निवडणूक शब्दातला अर्थ कळला नाही. अरे आडातच पाणी नाही, पोहऱ्यात कुठनं येणार? चाळीस वर्ष त्यांची तपश्चर्या सरपंचकीची निवडणूक ह्यातच मी केली या. तर त्यासाठी नेमका अभ्यास करा.
सरपंच, आठवडा झाला मला फडणवीस साहेबांचा फोन येतोय
बर.
आणि डॅडीसनी पवार साहेबांचा फोन येतोय की आमच्या पक्षात आहे तुम्ही. आणि त्यात दादा पण मला फोन करायला लागले की आपल्या दोघांचं लय जुळत.
बर.
मग मला काय कळना झालंय की मी कुठल्या पक्षात जाऊ.
अरे मुख्यमंत्री शिंदे साहेबांचा फोन आला असणार.
शिंदे साहेबांचा फोन आला असेल, पण बायाला आला असेल आमच्या. आणि बाया काय कामाचा नाही हो सरपंच. बायाकडनं सांगायचं विसरला असेल मला. हम्म, बघ तुम्ही बायाकडे गेल्यावर आलाय का?
बघ बघ. आणि अजून मला एक शक्यता वाटते या, केंद्रातनं सुद्धा फोन येईल.
हो येणार की सरपंच फोन केंद्रात नाही येणार. आमच्या डॅडीचं वजनच तेवढा आहे.
तर तर तुझ्या डॅडीचं वजन म्हणजे लेकाच्या वजन तुलाच नाही त्याला.
मग
कुटुंबाला अजून वार्डातून बाहेर पडायचं जमना, केंद्रातल्या बाण्या चालल्या त्या, अजीब काम आहे.
सरपंच काय म्हटला काय तुम्ही आता?
तर अरे राजा आलाय असला भावी मोठा नेता, केंद्रापत्र वजन असणारं कुटुंब. अय डॉक्टर बाय, जरा चहा पाण्याचं बघा.
हो मंगलाबाई, ही काय भानगड?
ही भानगड लय जुनी हाया.
लगा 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 मंगलाबाई असते ते लगा भानगड जुन्या. मंगलाबाई सांगा की भानगड काय होती ती, आम्हाला पण ऐकू द्या की.
नाही बाया, तुम्ही समध्या गावात कराल.
हो मंगलाबाई, तुमच्या वाणी सवय नाही आम्हाला इकडलं तिकडे करायची. आमचं पोटातलं वाटाव कधी येत नाही.
अहो नाही कोणाला सांगत. अहो आपण एकाच पार्टीने इलेक्शन लढवत होते. आता तुम्ही ना आम्ही काही वेगळं जावा, आमच्यापासून काय लपवायचं आहे सांगा की.
नग बया,
अहो लाजतंय का त्याला, सांगा की आता.
या बया कशी सांगू, मला लाज वाटतेय.
अहो, लाज वाटते आता सांगा की आमच्यापासून काय लाजायचं जावा सांगा.
अरे वजा, काय सांगू तुला आमची अधुरी प्रेम कहाणी.
हो? हो? अजून प्रेम का नाही सरपंच की तुमची? आम्हाला कसं माहित नाही, आम्ही कुठं होतो तेव्हा?
अरे तुम्ही जन्मालाच आला नव्हता.
आपल्या जन्माच्या अगोदर हे?
अरे यो सरपंच आहे ना तुमचा, तो माझ्या माग रानोमा फिरत होता बघा, गाणं म्हणत ती बी.
हा? हो? सरपंच गाणं म्हणत नका, सरपंच चांगलाच रंगीन होता जवानीत. आ?
अध्यक्ष कुठलं गाणं म्हणा विचारा की.
होय होय बघला बाई, कुठलं गाणं म्हणत होता सरपंच?
अरे ती नव का, मंगला ग मंगला मी बांधीन बंगला.
मंगला ग मंगला मी बांधीन बंगला. लक्या सरपंच बंगला बांधला पण मंगला बाहेर ठेवला. बरं ते ना मंगला बाई, तुमचं गोड कुठं आणलं पण?
अरे काय सांगू, त्या घोड्याला मीच अडवलं. अरे त्या येळेला सरपंचाच्या टाळूवर एक बी केस नव्हता. आणि आता कशी वाटली असती ती जोडी बघायला.
लय बंगला वाटले असते आता तर कुठे काय मंगला बाई, म्हणजे तुमच्या लव्ह स्टोरीचा तुम्ही केसानच गळा कापला म्हणा की. लगाला क्या मंगलाबाई गेल्या की सपनात. चला आपण जाऊया.
चला.
कुठलं गाणं? मंगला अग मंगला तुझ्या तुझ्यासाठी मी बंगला.
मंगला ग मंगला बांधीन तुझ्यासाठी बंगला.
अहो सरपंच, डॉक्टरीन बायला बघायचा कार्यक्रम आपण नंतर करू की. अहो त्यासाठी स्पेशल आमचं डॅडी साहेब, आई साहेब येतील की. हा, आणि त्यासोबत आमचा बिनकामाचा बाया बी आहे. हा बघा बघितला कार्यक्रम कसा एकदम कडक झाला पाहिजे.
ठीक आहे. कुठं राजा भोज आणि कुठं गंगू केली अरे येड्याचा बाजार.
सरपंच, अहो मी इकडं आहे, तिकडं कुठं भेटायला पण बोलताय काय?
हा
सरपंच आता मुद्द्यावर बोलूया आपण.
बोला की.
डॅडी साहेब परत मला फोन करताल, झालं का नाही काम?
बर.
मग तुम्ही तुमच्या पक्षात कोणाला उभा करताय? नाही म्हणजे मी पण उभा राहणार आहे. आता आपण सोयरीक झालो का नाही? हा मग आपण एकाच पक्षात राहू की. हा काय म्हणताय?
बर, त्यावर थोडासा विचार करायला लागेल. तुझ्या तोला मोलाचा एखादा उमेदवार माझ्याकडे आहे का
बर नाही
जरा बघायला लागेल.
बरं, नाही विचार करा तुम्ही. हां, आणि ती डॉक्टरीन बाईचा बघाबघीचा कार्यक्रम आपण एकदम कडक करूया. हा, गाव जेवण घाले की. हा,
त्या गोष्टी पुढच्या आहेत त्या.
अहो, पुढच्या कुठल्या, आम्ही आतापासून तयारी लागलोय लग्नाच्या. हा,
अरे निवडणुकीचा निकाल तरी ऐकूया.
ऐकूया ऐकूया, चला येऊ का, मला आता जरा काम आहे.
हा हा भागातली माणसं डोळ्यात तेल घालून वाट बघती ती. हा आलाय शाणा, शेख चिल्लीगत स्वप्न बघतोय. अरे निकालानंतर तुला गावात याची व्यवस्था कुटुंबाची आहे का बघ. सरपंच म्हणते ती.
आईला या चपलीच्या पण. ओय चोको ए रंगे भिकाऱ्या, अहो रंगा शेठ, रंगा शेठ, अहो, जाऊ जाऊ, अहो चांगल्या कामाला कशाला थांबताय? नाही काय पाणी बिणी नाही काय उडलं, मी लोळतो इथं. ए रंग्या, ए हॅले इच्छा गावात ह्याच्या सगळं लगा भिजवून टाकलं मला. माग याच्या अगोदर कलटी मारली.
हा.
अध्यक्ष त्या मंगलाजीराव गंमतच आहे.
नाही तर काय तेव्हा काय कळत नाही वळत नाही काय आहे रे. अरे फोटो कसलाय
काय
काय आहे बघ की आता.
अध्यक्ष जरा वाचा बरं, मला एवढे वाचा येते.
अ, अरे बायोडेटा आहे कुणाचा तरी यो लग्नाचा.
पोरगी बघा की
अरे पोरगी गोड आहे रे, भारी दिसते.
गोड
काय पोरगी नाव काय? सुप्रिया.
सुप्रिया.
हा, आणि ह्यो कुणाचा आहे?
आ
अरे लगा ह्यो पोराचा या, पोराचा आणि पोरगीचा, याचं प्रवीण नाव आहे लागा.
नाव काय अजून? प्रवीण.
हा.
थांबा थांबा, अजून काय काय लिहिले वाचूया.
तुला काय वाचाही नाही आणि इकडे मी वाचतो आता. ते घेतलंस मी.
बरं बरं वाचा वाचा.
बरं वाच. जन्म दिवस सोळा जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव, सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांनो आमोशाला.
हं
पण होती जायला आमोशाला जन्माला आले.
हा मुशीला आणि हे काय लिहिलं बघा, हे पुणीव का लिहिली?
हो. अरे ह्याचा पौर्णिमेला जन्म झालाय बे. अमावस्या पौर्णिमा लागा चांगली संसार करणार आहे.
अजून काय लिहिले?
लगा ही दहावी झाल्या.
हो.
आणि यापेक्षा बघ, सरकारी नोकरदार पाहिजे. दहावी नापास आपण सरकारी नोकरदार. पुढे पुढे का बघ की पुण्याला किंवा मुंबईला नोकरदार पाहिजे तो पण. पुण्यात फ्लॅट पाहिजे, गावाकडं चाळीस एकर जमीन पाहिजे. अरे तुला काय जमिनीत गाडायचं आहे चाळीस एकर?
चोवीस एकर.
तुझ्या भाकडं तर आहे का चाळीस एकर?
अध्यक्ष याचं काय लिहिले बघा की, रंग सावळा. अहो सावळा म्हणजे हे काळाच असेल.
हे लक्या, काय रंग काय बोलायचं नाही बरं का. आधीच काळ म्हटलं की माझ्या सगळ्या अंगाच्या आगा गुत्त्या लागा.
हा अध्यक्ष तिथून हाताने करून घेतले.
मी अरे तू मला मोहर घातलंस.
मी मोर घालतोय बरं. अहो सावळा लिहिलं म्हणजे काळाच असणार असं लिहिते वर. बरं हा.
असं ते काय पुढे काय सांगते?
आणि पोरगी बघा कसली पाहिजे याला, नाकी डोई चांद, रंग गोरा गोरा पान.
आपण काळा आणि बायको गोरी आणि पोर कशी.
अध्यक्ष काय पण म्हणणार अजून वाचते बा, गंमत आहे.
लक्या, फटवातला का पोरगी उच्चा उंच दिसत्या आणि तुझी उंची किती आहे माहिती आहे का?
किती
पाच फूट एक इंच. आणि तिला पोरगा कसा पाहिजे माहिती आहे का? सहा फुटाचा पाहिजे.
साबण मग अशी बघणार आहे का?
सहा फूट. आजी अय सुंदरी काय लागा माणसानं हातरून पाखरून पाय पसरायचं. आपण केवढं आपण बघतोय काय लागा.
अध्यक्ष पोराच्या बायोडाटात काय लिहिले बघा की, पोरगी सुसंस्कृत पाहिजे, समसमीत जेवण आलं पाहिजे.
मग बरोबरच आहे. पोराची तेवढी तरी अपेक्षा पाहिजे का नको लागा? हा पोरांना कामाला जायचं, दिवस राब राब राबायचं आणि घरातून हिला स्वयंपाक करून घालायचं बी, आणि ना काय पलंग बसून खायचं. तेवढी तरी अपेक्षा पाहिजे का नको पोराला? आणि ही जी अपेक्षा पाहिजे का, हिची उंची पाच फूट, हिला पाहिजे सरकारी नोकरदार, हा गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, घोडा पाहिजे, चाळीस एकर जमीन पाहिजे. काय गाडा जाईल हिला? स्वयंपाक तरी येत असेल का वाटते का? हिचं थोबाड बघून वाटते का तुला स्वयंपाक येत असेल हिला?
अध्यक्ष पोरींबद्दल असं काय बोल नका.
अरे मग काय पोराच्या बरोबर बोलतो काय? अरे पुरी हातच का पाहिजे.
अध्यक्ष हो का, पोरींबद्दल बघा बांधव हो का, सोडा बघा.
बाबा बाबा तू काय बोलू नकोस. तू बाजू घ्यायचं काम नाही. तू माझ्या बरोबर आहे का त्यांच्या बरोबर आहे? नाही
अध्यक्ष आव
आवा बिवा काय नाही. थांब, तुला आता काढतो तुला लागली तू करायला लागली तू.
अध्यक्ष ऐका की.
तुला पोरींच्या बद्दल बोलायचं नाही आणि पोरांच्या पण बोलायचं.
अध्यक्ष अहो पण आपण का भांडायला लागली? अहो सरा, अहो तुमच्या पोराला का माझी पोरगी द्यायची?
भांडायला लागलोय आपण.
मला माहित आहे कोणाचं आहे, टाका तिकडे.
लय तुला पोरां पोर काय ही घाल खिशात, खिशात घाल, घाल नाही घालू दे खिशात तुझ्या, थांब किती.
अध्यक्ष अहो काय करताय? आई यार झाला काय इकडे आणली.
ए मी येडा का तू येडा झालायस?
अरे काय वाटताय रे?
भाऊ, हा भाऊ, बरं झालं राव तुम्ही आला.
हा?
ही बघा, एक पोरीचा बायोडाटा आहे आणि एक पोराचा बायोडाटा आहे. अहो लग्न जुळवा जुळवी, तुम्ही लय हुशार आहे हो. ही जरा जरा जुळत्या बघायचं.
लग्न लग्न जुळवायचं? अरे त्या राजाचं लग्न जुळवायला गेलो हा, आणि त्यानं लगा माझं नाक ना नाक चपट करून ठेवलं. मी लगा चेष्टा करताय रे माझी.
ए भावा, चेष्टा काय करते जावा, चेष्टा जाऊची करत आता रे भाव का पिसाळ. ए अरे पळ, ए पळ भाव, हाव नाही चेष्टा जाऊची करत आता रे. अरे माझी चप्पल राहील.
अहो या की.